नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत आमच्या आमदारांचे आणि आमचे जे काही आहे त्या आधारे निर्णय होईल, असा विश्वास भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी केले आहे. बांगलादेशातील परिस्थितीविषयी आज प्रवक्ते भंडारी यांनी व्याख्यान होते. यावेळी त्यांनी हे विधान केले. कल्याण पूर्वेत भाजपचे आमदार गणपत गायकवाड आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून डिवचणारे बॅनर लावले जात आहेत. याविषयी भंडारी यांना विचारणा केली असता भंडारी यांनी सांगितले की, अशा प्रकारची भूमिका स्थानिक कार्यकर्त्यांनी जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नाही. त्यांनी त्यांच्या नेत्याशीच बोलले पाहिजे. त्यानंतर त्यांचे नेते आणि आमचे नेते एकमेकांशी बोलून त्याच्यावर चर्चा करतील. मात्र कल्याण पूर्वेतील आमचे आमदार आणि आमचे जे काम आहे त्या आधारे निर्णय होईल. बांगलादेशातील परिस्थिती, सत्य आणि संकटे या विषयावर कल्याण पूर्वेतील लोकग्राम येथील दर्शन सभागृहात व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी प्रवक्ते भंडारी यांनी वरील विधान केले. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्यासह जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, शशिकांत कांबळे, संजय मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. बांगलादेशाची आर्थिक प्रगती व्हावी, त्या ठिकाणच्या हिंदूंना संरक्षण मिळावे, भारत आणि बांगलादेशाचे चांगले संबंध राहिले पाहिजे. त्यामुळे गेल्या दहा वर्षात बांगलादेशाची आर्थिक परिस्थिती सुधारली होती. ज्यांना ही परिस्थिती मान्य नव्हती त्यांनी कारस्थाने करून बांगलादेशात सत्तापालट केला आहे, असे भंडारी यांनी सांगितले. बांगलादेशातील या राजकीय परिस्थितीचा भारतावर परिणाम होणार आहे. त्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार झाले आहेत. ते हिंदू निर्वासित म्हणून त्यांना भारतात यावे लागेल. त्यांच्यासोबत त्या ठिकाणी मुस्लिम देखील भारतात येऊ शकतात. शेवटी जेव्हा अस्थिरता असतात त्या ठिकाणी निर्वासितांची संख्या वाढते. हा विषय बांगलादेशाप्रमाणे भारतासाठीही महत्त्वाचा आहे, असे भंडारी यांनी सांगितले.
बांगलादेशमध्ये राजकीय स्थैर्य राहावं, बांगलादेशची आर्थिक प्रगती व्हावी, बांगलादेशमधल्या हिंदूंना संरक्षण मिळावं, या सगळ्या गोष्टींसाठी भारतीय सरकारने भारताने भारत सरकारने बांगलादेशबरोबर नेहमीच चांगले संबंध ठेवले, बांगलादेशला आवश्यक त्या ठिकाणी मदत केली, सहकार्य केलं आणि त्याचे परिणामसुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये दिसत होते की बांगलादेश आर्थिक गर्तेतून वरती आला होता, बांगलादेशची आर्थिक परिस्थिती सुधारली होती, बांगलादेशमधल्या हिंदूंनासुद्धा काय बऱ्याच प्रमाणात संरक्षण मिळत होतं. आणि या सगळ्यामध्ये हे परिस्थिती ज्यांना मान्य नव्हती, ज्यांना बांगलादेशची आर्थिक परिस्थिती सुधारायला नको होती, ज्यांना बांगलादेशमधल्या हिंदूंना जगू द्यायचं नव्हतं, त्यांनी कारस्थानं करून आता बांगलादेशमध्ये सत्तापालट केला आहे. आता अख्ख्या जगामध्ये आज या विषयाची चर्चा चालू आहे. भारतावरती तर त्याचा थेट परिणाम होणार आहे, कारण जर बांगलादेशमधली अस्थिरता अशीच राहिली आणि बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार सुरू झाले तर त्या विचाराने निर्वासित म्हणून शेवटी भारतातच यावं लागेल आणि बांगलादेशमधल्या हिंदूंबरोबर आणखीन बांगलादेशी मुसलमानसुद्धा भारतामध्ये निर्वासित म्हणून येणार नाही याची काही शाश्वती नाही. शेवटी जेव्हा अस्थिरता असते तेव्हा त्या अस्थिरतेमुळे त्या देशातून कोणताही देश असू दे, मग बांगलादेशाचा असा नाही, कुठलाही देश असू दे, त्याच्यामधून बाहेर निघून जाण्याच्या नागरिकांची संख्या वाढते आणि ते निर्वासित जर भारतात येणार असतील तर ते भारताच्या दृष्टीने समस्या होते. त्यामुळे आज हा बांगलादेशचा विषय हा भारतासाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, एकट्या बांगलादेशपुरताच महत्त्वाचा नाही. आणि बांगलादेशच्या विषयाबद्दल भारतीय जनतेला माहिती असणं आवश्यक आहे. बांगलादेशच्या विषयाबद्दल, बांगलादेशमध्ये काय घडतं आहे ह्याच्याबद्दल भारतीय जनतेला जागरूक करणं आवश्यक आहे. म्हणून अशा तऱ्हेचे कार्यक्रम देशभर चालू आहेत. एकतर स्थानिक कार्यकर्त्यांनी अशा तऱ्हेची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नसते. त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं, नेत्यांना जे आमच्या नेत्यांशी बोलायचं असेल त्या पद्धतीने आमच्या आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल. परंतु ज्या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी आमच्याच विद्यमान आमदारांचं आणि आमचं जे काम आहे त्याच्या आधारानेच निर्णय होतो.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.